अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथील दलित समाजातील महिलेला खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी केलेल्या मारहाणीबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे पारनेर तालुक्यातील गोरेगाव येथील दलित समाजातील महिलेला खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी घरात जाऊन केलेल्या मारहाणीची आणि अत्याचाराची घटना अतिशय गंभीर असून यामधील आरोपींना जामीन होणार नाही अशा पद्धतीची कारवाई करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आले आहे आरपीआयच्या जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि महिलांच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेतली घेऊन त्यांना निवेदन सादर केले जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष संजय भैलुमे युवा जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे पारनेरचे तालुका अध्यक्ष राजू बाळे श्रीगोंद्याचे राजा जगता पाथर्डीचे तालुका अध्यक्ष बाबा राजगुरु राहता तालुका अध्यक्ष करण कोळगे अमित काळे अजय सोनवणे स्नेहल सांगळे वैशाली सोनवणे आदींची उपस्थिती होते या गावामध्ये निवडणुकीच्या वादातून घटना घडली त्या घटनेमध्ये एका आमच्या दलित महिला घरात घसून मार आणि मार किमान वीस ते पंचवीस जणांचा टोळगत आमचं म्हणणं होतं का निवडणुकीमध्ये वादही होत राहतात परंतु एखाद्या महिलेवर अटक मिळा अतिशय चुकीची गोष्ट आहे म्हणून या आरोपींना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि अटक करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई एस पी साहेबांनी केली पाहिजे या मागणीसाठी आम्ही निवेदन देण्यासाठी एस पी कार्यालयात चालू होतो आणि आरोपीचं लवकर अटक झाली नाही तर आम्ही शंभर टक्के ह्या घटनेला आम्ही जिल्हाभर आंदोलन प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही करणार आहोत याची नोंद या जिल्ह्यातले कलेक्टर साहेब असू एस पी साहेब असू आणि पारनेर तालुक्याचे जे पी आहे आपले तपखान जे पी आय या घटनेची नोंद घ्यावी असे आमचं आवाहन आझाद मेकरांसाठी आवलं आमच्यासोबत आमचे दक्षिण जिल्हाध्यक्ष संजीव भैलोमे तसेच युवकाचे जिल्हाध्यक्ष फुप्पू भाऊ सोळे पारनेर तालुकाध्यक्ष राजू उळे तालुका तालुकाध्यक्ष राजू भाऊ जगताप परत आमचे आमित भाऊ भेंगार युवक जिल्हाध्यक्ष आमित भाऊकाळे कर आमचे भाऊ राजीव भाऊजगत अध्यक्ष आमच्या महिला सगळ्या महिला आमच्या सर्व उत्तर दक्षिणचे सर्व पदाधिकारी या करण्यासाठी आधी जाऊ लागतात एन टी पी न्यूज मराठी अहमदनगर